श्री तीर्थक्षेत्र आळंदी देवाची संत ज्ञानेश्वर महाराजांच्या समाधीस्थळाने प्रसिद्ध आहे. त्याचबरोबर वेदपुराणांमध्ये महत्त्वपूर्ण असलेली पवित्र इंद्रायणी नदी ही आळंदीतच आहे. मात्र नफेखोरपणा करत पवित्र इंद्रायणी नदीत प्रदूषण मात्र अद्यापही कायम आहे. आळंदीच्या इंद्रायणी नदीला पवित्र असताना नदीचं प्रदूषण काही थांबलेलं नाही. यातच अनियमित पिण्याच्या पाण्याचा पुरवठा यामुळे आळंदीकर नागरिक प्रचंड त्रस्त आहेत. भामा आसखेड येथून पिण्याचे पाणी मिळाले याबाबत समाधान व्यक्त करण्याच्या आळंदीकरांना फार काळ या आनंदात राहता आलं नाही. मुळात कुरळी पंपिंग स्टेशन येथून आळंदी नगर परिषदेला पाणीपुरवठा केला जातो. मोठ्या प्रमाणात असणारी पाईपलाईन यामध्ये हवेचा दाब कमी जास्त होणं तसेच पाणी आळंदीला पोहोचेपर्यंत लागणारा विलंब यामुळे आळंदी नगर परिषदेचे नागरिकांना पाणीपुरवठ्याचे वेळापत्रक कोलमडत आहे. याबाबत आळंदीचे मुख्याधिकारी माधव खांडेकर यांच्याशी चर्चा केली असता नवीन पाईपलाईन इंद्रायणी नगर येथून टाकले गेले असून भविष्यामध्ये पाणीपुरवठ्याच्या बाबत सुनियोजित वेळापत्रक तयार होत आहे अशी माहिती मिळते. मात्र नदी उशाला आणि कोरड घशाला अशी परिस्थिती आळंदीकर ग्रामस्थ व्यक्त करतायत. मुळात इंद्रायणी तीरी वसलेली आळंदी गाव आणि पिण्याच्या पाण्यासाठी ओढावलेली नामुष्की यामुळे लहान थोर आळंदीकर ग्रामस्थ मात्र प्रचंड संतापलेले आहेत. याचाच परिणाम म्हणून त्रासलेल्या आळंदीकर ग्रामस्थांनी आळंदी नगर परिषदेसमोर ठिय्या आंदोलन करत आळंदीच्या वेळापत्रकामध्ये त्वरित बदल करत निदान सुरळीत पाणीपुरवठा तरी करावा यासाठी मागणी दूर करत आहेत. त्याचबरोबर अनधिकृत नळद रोड यांच्यावर त्वरित कारवाई केली जावी, पुरुष अधिकाऱ्यांची नेमणूक पाणीपुरवठा विभागावर व्हावी, स्वच्छ आणि पूर्णवेळ पाणी आळंदीकरांना दिलं जावं या व अनेक मागण्यांना पाण्याचा प्रश्न कायमचा सोडायला जावा यासाठी आळंदीकर आंदोलनाच्या तयारीत आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये सर्व प्रश्न मार्गी लागतील अशी ग्वाही आळंदी नगर परिषद मुख्याधिकारी माधव खांडेकर यांनी आळंदीकर ग्रामस्थांच्या निवेदनाचा स्वीकार करत दिली आहे. न्यूज रिपोर्टर आरिफ शेख, आज चोवीस तास, आळंदी.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.